अहो मंडळी, उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ बनवला नाही तर काय बनवलं? नुसतं नाव जरी ऐकलं ना तर भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. ताटाची शोभा, जिभेची चव आणि जेवणाची लज्जत वाढवणारा चटकदार पदार्थ फ्रीजशिवाय 6 महिने आरामात टिकतो. इथे मी अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहे. विकत आणल्यानंतर 1-1.5 तास पाण्यात ठेवायच्या, म्हणजे चीक वगैरे लागलेला असतो ते स्वच्छ होतं कैऱ्या भिजल्यामुळे. ज्या तुम्हाला बास्केटमध्ये 3 कैऱ्या दिसताय ना त्या बरोबर अर्धा किलो आहे आणि एक छोटीशी कैरी मी सोबत घेतली आहे, म्हणजे साल आणि कोय गेल्यानंतर एक कैरी एक्स्ट्रा आहे म्हणून बरोबर अर्धा किलो भरेल. या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या झाल्यानंतर आता आपल्याला यांचे साल काढून घ्यायचे. कैरी घेताना पहा आतून अशी छान पांढरट निघायला हवी, अजिबात पिवळसर झालेली कैरी आपल्याला वापरायची नाहीये, नाहीतर पदार्थ मग जास्त दिवस टिकणार नाही. सगळ्या कैऱ्यांचे असेच साल काढून घेते. धुवून घेताना ना देठाच्या भागाच्या इथे चीक वगैरे असतो तर तो स्वच्छ चोळून असा धुवून घ्यायचा. इथे मी थोडी आंबट असणारी कैरी वापरलेली आहे. तुम्ही याऐवजी तोतापुरी कैरी किंवा तुमच्या इथे मिळेल जी मिळेल ती कैरी तुम्ही इथे वापरू शकतात. तर संपूर्ण कैऱ्यांचे मी असेच साल काढून घेते. तर मंडळी, कैऱ्यांचे साल काढून झालेले आहे. आता आपल्याला कैरी चिरून घ्यायची आहे. काही कैऱ्या या दिवसांमध्ये अशा मिळतात की त्यांची कोय तयार झालेली नसते, म्हणून एकाचे 2 भाग सहज होऊन जातात. पण या कैरीच्या आतमध्ये कोय तयार झालेली आहे म्हणून कडेकडेने व्यवस्थित आपल्याला चिरून घ्यायचंय. तर या पद्धतीने कैरी चिरून घ्यायची आहे. उभे लांब पातळ काप करायचे, खूप जास्त पातळही करायचं नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही. खूप जर पातळ पातळ केले ना तर ते गाळ होऊन जातात आणि खूप जाड ठेवले तर लवकर शिजत नाही. सगळी कैरी या पद्धतीने चिरून घेते. इथे आपली कैरी चिरून झालेली आहे. पटकन मेथांबा तयार करून घेऊया. मेथांबा करताना ना स्टील किंवा मग नसेल तर नॉनस्टिकचं भांडं वापरा, तांबं, पितळ, लोखंड वापरू नका. तर कैरी आपण सुरुवातीला थोडीशी खाऊन पाहूया, म्हणजे आंबट गोड कशी आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण आपल्याला ठरवता येईल. ही जबरदस्त अशी आंबट होते, मला खूप आवडते. आता कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलाच्या किटलीतल्या लहान पळीने मी 3 पळ्या तेल घेते. तेल थोडंसं जास्त घ्यायचं म्हणजे मेथांबा जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तेल हलकं गरम झालं तेव्हाच त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून मेथी दाणे घालायचे आहे. गॅस कमीच ठेवायचा आणि सोबत 1 टीस्पून कलोंजी घालायची आहे. चव खूप छान येते. मला माझ्या राजस्थानी मैत्रिणीने सांगितलं होतं की तू कलोंजीसुद्धा घालत जा, नसेल तर स्किप करू शकतात. कलोंजीला काळा जिरंसुद्धा म्हणतात. त्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे. आता मंद आचेवर हलका सुगंध येईपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं आहे. हलक्या गरम तेलामध्ये आपण घातलं म्हणजे हे करपत नाही. मेथी आणि हिंगाचा खूप सुंदर असा सुगंध मेथांब्याला यायला हवा. हलका हलका सुगंध आला की पाव टीस्पून हळद घालायची, जास्तही घालू नका.
हळद घालून व्यवस्थित मिक्स केलं. लगेच या चिरून घेतलेल्या कैऱ्या घालायच्या आहे. कैरी पाहिली ना की लगेच तोंडाला पाणी येतं आणि या व्यवस्थित साहित्यामध्ये हे कैरीचे काप छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थित छान एकजीव करून झालं. इथे आता आपल्याला अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने एकतर चव छान लागेल, दुसरी गोष्ट म्हणजे कैरीला मिठामुळे अंगचं पाणी सुटेल. वरतून आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये, त्यामध्येच कैरी व्यवस्थित शिजली जाते. हा मेथांबा ना मंडळी मी दरवर्षी बनवत असते, आमच्या घरात सगळ्यांना आवडतो. कशासोबतही तोंडी लावणीसाठी खाऊ शकतात. उन्हाळ्यामध्ये जास्ती भाज्या मिळत नाही, काही खावंसं वाटलं नाही ना, नुसतं चपातीसोबत खायलाही छान लागतो. छान एकजीव केलं, झाकण ठेवून मंद आचेवर एक 3 ते 4 मिनिटांची वाफ काढूया. तर मंडळी कैऱ्या आपण छान एकजीव करून एक 4 ते 5 मिनिटांची वाफ काढलेली आहे आणि कैरी बरोबर 80% शिजली आहे. जो कोईचा अगदी चिकटलेला भाग मी खरवडून काढला होता ना, तो थोडा गाळ झाला, कारण ते पातळ साल निघाले होते. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर अर्धा किलो कैरी आहे, त्यासाठी मी पाव किलो चिरून घेतलेला गूळ घेतलाय. कपने म्हणाल तर 1.5 कप हा गूळ होता मेजरिंग कपने. आता ही कैरी आंबट होती म्हणून मी कैरीच्या निम्मे गूळ घेतलेला आहे. कैरी जर तोतापुरी वापरणार असाल ती काही आंबट नसते, म्हणून तुम्ही 1 कप बारीक चिरलेला गूळ घातला तरीही चालेल. वजनी साधारण 150 ते 170 ग्रॅम आणि आंबट असेल तर मग कैरीच्या निम्मा गूळ घाला किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे लवकर विरघळला जातो. गूळ आणि कैऱ्या व्यवस्थित एकजीव करून घेतल्या. जसं जसा गूळ विरघळतो हे मिश्रण सैलसर होतं आणि पुढच्या 3-4 मिनिटात शिजून आपला मेथांबा तयार होतो. आता आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर मी इथे ना मध्यम लाल तिखट आहे, चवीला खूप जास्त तिखट नाही आणि रंग छान येतो. तर साधारण 1 ते 1.5 टीस्पून इतकं लाल तिखट मी इथे घातलंय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. लाल तिखट असं आपण गूळ विरघळल्यानंतर घातलं. जर हळदीसोबतच घातलं तर काय होतं, गरम तेलामुळे ते करपलं जातं, चवसुद्धा करपट येते आणि मेथांब्याचा रंगसुद्धा काळा येतो. म्हणून गूळ विरघळला की मग लाल तिखट घालायचं. आता हे संपूर्ण साहित्य मस्त मिसळलंय. लो मीडियम फ्लेमवर फक्त एक 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचंय आणि चटपटीत मेथांबा आपला इथे तयार होतो. खूप मस्त तयार झालेला आहे. एक 3-4 मिनटं मी शिजवून घेतलं. रंग, कन्सिस्टन्सी इतकी मस्त आहे आणि जे पंचफोरण आपण घातलं आहे ना त्याचा सुगंधसुद्धा खूप मस्त येतो. बरेच जण मेथांब्यामध्ये मोहरीसुद्धा घालतात फोडणीमध्ये, पण मला नाही आवडत. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकतात. छान शिजलेला आहे, गार करून घेऊया. असा पहा चमचाला कोट होतोय, रेष ओढली की ओघळून येत नाहीये, म्हणजे पाण्याचा अंश नाहीये. मेथांबा परफेक्ट शिजलाय. हा मेथांबा गार झाल्यानंतर हवाबंद काचेच्या बरणीमध्ये थंड हवेच्या ठिकाणी ठेवला तर 6 महिने काय वर्षभर सुद्धा छान टिकतो. फक्त जिथे डायरेक्ट ऊन वगैरे येतं अशा जागेवर बरणी ठेवू नका. तुम्ही सुद्धा आत्ताच हा मेथांबा तयार करा, सगळ्यांना खूप आवडेल. मीठ, मसाले, गुळाचं अगदी योग्य प्रमाण आहे. तर आपण टेस्ट करून पाहूया.
तर खूप मस्त झालाय, माझ्या तोंडाला आत्तासुद्धा पाणी येतंय. मी तर कशासोबतही तोंडी लावण्यासाठी घेते, नुसतं चपातीसोबतही मस्त लागतो. तर मंडळी, छोट्या छोट्या टिप्स सांगून मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मेथांब्याची रेसिपी तुम्हाला दाखवली. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आवडली तर Like, शेअर, चॅनलला Subscribe नक्की करा.